पती हेमंत दासपासून विभक्त, मित्र अशरफ सोबत संबंध असल्याची चर्चा. 19 दिवसांपासून गायब महालक्ष्मीचे फ्रीजमध्ये तुकडे सापडल्यानंतर अशरफवर टीकेचा वर्षाव होऊ लागला. पण आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. काही वर्षांपूर्वी महालक्ष्मीचं हेमंत दास सोबत लग्न झालेलं, पण गेल्या काही महिन्यांपासून ती हेमंतपासून वेगळी राहायची. साहजिकच शंकेची सुई ही पती हेमंत दासकडे गेली. पण या प्रकरणी महालक्ष्मीचा पती हेमंत दास यानं मोठा दावा केला. अशरफ नावाच्या तरुणासोबत पत्नी mahalakshmi रिलेशनशिपमध्ये होती आणि त्यानंच तिची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि फ्रीजमध्ये ठेवले, असं पती हेमंत दासनं म्हटलं. पोलिसांनी अशरफचा शोध घ्यायला सुरुवात केली. अशरफ बंगळुरूमध्येच होता. त्याच्या कंपनीत त्याचं काम सुरू होतं. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. काहीच गौड बंगाल अशरफ संदर्भात आढळलं नाही. दरम्यान आरोपीचा मृतदेहच ओडिसात झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. mahalakshmi हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपीनं ओडिशाच्या भद्रक जिल्ह्यातील गावात बुधवारी दुपारी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याचा मृतदेह एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. त्याचं नाव होतं मुक्तिरंजन रॉय. त्याच्याजवळ पोलिसांना एक डायरी सापडली, ज्यामध्ये त्यानं महालक्ष्मीच्या हत्येची स्वतः कबुली दिलेली लिहून ठेवलेलं. mahalakshmi आणि रंजन खरं तर 2023 पासून एकमेकांना ओळखायचे, एकत्र काम करायचे. दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याचंही समोर आलं. 20 सप्टेंबरला बंगळुरूच्या व्यालीकावल परिसरात बसप्पा गार्डन जवळच्या 3 मजली इमारतीच्या फ्लॅटमध्ये 29 वर्षीय महालक्ष्मीचा मृतदेह आढळला. तिच्या मृतदेहाचे 59 तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवलेले. या प्रकरणातील संशयित ओडिशात असल्याची माहिती मिळाली. आरोपीला पकडण्यासाठी पोलीस पथकं नेमली गेली. बंगळुरू पोलीस आरोपीचा शोध घेत होते. महालक्ष्मीचं लग्न खरं तर हेमंत दास सोबत झालेलं. हेमंत हा मोबाईलच्या दुकानात काम करायचा. त्यांना 4 वर्षाची मुलगी होती. mahalakshmi आणि हेमंत हे आता वेगळे वेगळे राहायचे. दोघांचा अजूनही घटस्फोट मात्र झाला नव्हता. पोलीस तपासात CCTV फुटेजमधून हत्येच्या दिवशी रात्री 2 लोक स्कूटीहून महालक्ष्मीच्या घरी आल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी या प्रकरणी अशरफ नावाच्या हेअर ड्रेसरची चौकशी केली आणि त्यानंतर या प्रकरणी महालक्ष्मीच्या ऑफिसमधल्या मॅनेजर आणि इतर 2 सहकाऱ्यांवर देखील हत्येचा संशय होता. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत चौकशी केली आणि सोडून दिलं. ओडिशात मुख्य आरोपीनं मृत्यूपूर्वी सुसाईड नोट लिहिली, ज्यात महालक्ष्मीच्या हत्येची कबुली त्यानं दिली होती. मुक्तिरंजन आणि mahalakshmi एका कपड्याच्या दुकानात काम करायचे. इथे दोघांची भेट झाली आणि मैत्री झाली. दोघांमध्ये संबंध होते. mahalakshmi मुक्तिरंजनवर लग्नासाठी दबाव टाकायची आणि शिवाय त्या दोघांमध्ये अन्य व्यक्तीसोबत असलेल्या नात्यावरून वारंवार वाद देखील व्हायचे. आता ती तिसरी व्यक्ती कोण याचा खुलासा अजूनही झालेला नाही. तर mahalakshmi अखेरचं 1 सप्टेंबरला कामावर गेलेली. तिचा फोन 2 सप्टेंबरपासून बंद होता.
21 सप्टेंबरला तिची आई आणि बहीण महालक्ष्मीच्या राहत्या घरी पोहोचले तेव्हा हा सगळा प्रकार खरं तर समोर आला. पोलिसांनी पुढे सांगितलं की हत्येनंतर मुक्तिरंजननं आपल्या धाकट्या भावाला फोन करून भाड्याचं घर तात्काळ रिकामं करायला सांगितलं. मुक्तिरंजन याच्या धाकट्या भावानं त्याला कारण विचारलं तर त्यानं भावाला फोनवर बोलता येत नसल्याचं सांगितलं. घरी आल्यावर सगळं एकत्र सांगेन. महालक्ष्मीच्या हत्येनंतर मुक्तिरंजन घरी आला. त्यानं भावासमोर हत्येची कबुली दिली आणि आपण यापुढे या शहरात राहू शकत नाही, आपल्या मूळ गावी जात असल्याचं सांगितलं. आरोपीची ओळख कशी झाली याबाबत स्पष्टीकरण देताना पोलिसांनी सांगितलं की कॉल रेकॉर्डच्या मदतीनं आरोपीची ओळख झाली. सुरुवातीला त्याच्या मोबाईलचं लोकेशन हे पश्चिम बंगालमध्ये असल्याचं आढळून आलं. मात्र नंतर त्यानं फोन बंद केला. नंतर त्याचं स्थान ओडिशातील एका गावात सापडलं. त्याला पकडण्यासाठी आम्ही आमची टीम पाठवली, पण मुक्तिरंजन ओडिशात आपली जागा बदलत होता असं पोलीस म्हणाले. आणि तपासाअंती त्याचा मृतदेह झाडाला लटकलेला मिळाला. अशरफवर टीकेची झोड उठल्यानंतर समोर आलेली खरी परिस्थिती ही धक्कादायक होती. तुम्हाला नेमकं या घटनेबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.